मित्रांनो, पुढच्या आठवड्यात आपण निफ्टी आणि बँक निफ्टीला कशा प्रकारे ट्रेड करू शकतो याची माहिती घेणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला आज दोन्ही इंडेक्स एक साथ पाहायला मिळत असतील. प्रश्न आला असेल असं का झालं? याच्या मागे मोठं रिझन आहे मित्रांनो, कारण चार तारखेला आहे ना आपले लोकसभेचा रिझल्ट येणार आहे आणि भारतामध्ये कोणाचं सरकार बनेल हे आपल्याला त्यावरनं समजणार. इलेक्शनमध्ये आपण कशा प्रकारे ट्रेड करू शकतो हा सर्वांना प्रश्न पडला असेल. आणि तुम्ही कधी आताचे प्रीमियम पाहिले असतील ऑप्शनचे तर ते तुम्हाला समजत असेल की खूप असे स्पाइक झालेले आहेत, खूप वाढलेले दिसत आहे. का? Because जेव्हाही मोठा इव्हेंट असतो ना तेव्हा हे वाढलेले असतात. हे तुम्हाला बजेटच्या दिवशी पण दिसत असतील, एखादं काही मोठा इव्हेंट आहे, फेडची मीटिंग आहे, अशा भरपूर ठिकाणी हे तुम्हाला प्रीमियम वाढलेले दिसतात. पण आता हे तर भारताचं इलेक्शन होतं लोकसभेचं आणि यामध्ये नवीन पंतप्रधान, नवीन सरकार कोणाचं बनेल याच्या संदर्भातला निर्णय होणार आहे, त्यामुळे हे प्रीमियम वाढलेले. आणि आज हा व्हिडिओ येतोय शनिवारी. तुम्ही आता न्यूज चॅनल लावलं तर तुम्हाला सर्वांना पाहायला मिळत असेल की एक्झिट पोल चालू आहे. एक्झिट पोल म्हणजे काय, अंदाज बांधताय वेगवेगळे वृत्तवाहिन्या किंवा वेगवेगळे जे पण संस्था असतात ते हे अवलोकन करतात आणि सोमवारी मार्केट त्यानुसार रिॲक्ट करणार आहे. मग आज आपण कधी यामध्ये लेवल कधी डिस्कस केला तर त्या लेवल कामात येणार आहे का नाही, कारण दहा संस्था आहे आणि दहा संस्थांपैकी सहा संस्थांनी कधी Bjp ला दाखवलं की Bjp मेजॉरिटीमध्ये येत आहे तर मार्केट गॅपअपच ओपन होईल आणि मोठा गॅपअप ओपन होण्याची पण शक्यता आहे. लक्षात ठेवायचं की एक्झिट पोलचा हा चार तारखेला निर्णय जो येणार आहे त्याच्या आजूबाजूला एक अंदाज आपण मानू शकतो. एक्झॅक्टली तसा येईल असं होईल का नाही, पण जवळपास येण्याची शक्यता असते. तर मग यामध्ये आपली रणनीती कशी असायला हवी आणि याला आपण कशा प्रकारे अनालाइज करून आपण आपले ट्रेड बनवू शकतो हेच आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. तर आता एक्झिट पोल आलेले आहेत, रविवारी पण चालतील, त्यामधनं तुम्ही स्वतः अवलोकन करायचं की कोणाला सगळ्यात जास्त मेजॉरिटी दिसते, त्या प्रकारे तुम्हाला मार्केट सोमवारी रिॲक्शन देईल. पण ॲक्च्युली रिॲक्शन तुम्हाला मंगळवारी समजेल जेव्हा फायनल आपल्याला रिझल्ट पाहायला मिळेल मित्रांनो. आणि जेव्हाही फायनल म्हणजे बारा साडेबारा एक वाजेपर्यंत ऑलमोस्ट आकडा बऱ्यापैकी क्लिअर होऊन जातो मित्रांनो, त्यानंतर मार्केट एका डायरेक्शनला जाऊ शकतं मंगळवार. आणि आता ते जे डायरेक्शन पकडेल ना तर ते कमीत कमी तुम्ही धरा की हा पूर्ण महिना त्या डायरेक्शनमध्ये मार्केट राहण्याची शक्यता असणार आहे. आता हिच्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी फॅक्टर होणार आहे? सर्वात पहिले मेजॉरिटीमध्ये कधी Bjp चं सरकार आलं तर हे मार्केटसाठी पॉझिटिव्ह. का पॉझिटिव्ह आहे? मी Bjp च्या साईडने का नाही, मी कोणाच्या साईडने नाही, मी अनबायस तुम्हाला इथे सांगतोय. का? कारण मार्केट असा अंदाज लावतो की Bjp चं सरकार आलं तर ऑलरेडी त्याला असं वाटतंय आणि मार्केटला कधी वाटतंय असं व्हायला हवं आणि तसंच झालं तर तो त्या दिशेला रॅली देऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला इथे बुल रॅली पाहायला मिळेल मेजॉरिटीमध्ये आलं तर. आता याच ठिकाणी Congress चं मेजॉरिटीमध्ये आलं तर काय होईल, सडनली एक दोन दिवस मार्केट फॉल करताना दिसेल, पण मार्केट स्टेबल होईल. का होईल? कारण मेजॉरिटी शब्द लक्षात ठेवायचा, मेजॉरिटीमध्ये म्हणतोय मित्रांनो. मेजॉरिटीमध्ये म्हणजे काय की त्यांना तडजोड करायची गरज नाही आहे की बहुमतासाठी काही सीटं बाकी आहेत, मग त्यांना दुसऱ्या अदर पार्टींकडनं हेल्प करावी लागते, अपक्षांना त्यांना जवळ करावं लागते. तर असं कधी त्यांना काही करावं लागत नसलं, फुल मेजॉरिटीमध्ये आलेलं असलं Congress चं, तर दोन एक दिवस मार्केट थोडा ड्रॉप घेईल, पण परत मार्केट स्टेबल होऊन वर जाईल. आता मेजॉरिटीवर आल्यावर स्टेबल का होणार आहे? कारण कोणतंही सरकार कधी मेजॉरिटीमध्ये आलं ना मित्रांनो, तर हे मार्केटसाठी पॉझिटिव्ह. का पॉझिटिव्ह? कारण कोणताही निर्णय कधी सरकारने घेतला तो तो सरकार त्याला फॉलो करू शकते. पण कधी कोणत्या पार्टीकडनं आपण मदत केली तर ती कधीही धमकी देत असते की आमच्या मर्जीसारखं झालं नाही तर आम्ही तुमचा पाठिंबा काढून घेऊ, आणि तिथे सरकार पडायची शक्यता असते. मग अशा कारणाने काय होतं ना, अनस्टेबल सरकार होतं. मार्केटला काय हवंय? स्टेबल सरकार हवंय की पाच वर्ष त्याने शासन करायला हवं, तर मार्केट याला पॉझिटिव्ह होईल. आणि आता कधी आपण पाहिलं Bjp आणि Congress दोन्हींचं आपलं बोलून झालं. आता कधी या ठिकाणी मित्रांनो कंबाईंडमध्ये सरकार आलं तर हे मार्केट अटकून जाणार आहे. आलंय लक्षात? तर हे मार्केट अटकेल आणि आपल्याला कुठेही चांगली रॅली पाहायला मिळणार नाही. पहा, वरती गेलं तर ते तुमचे पोर्टफोलिओ तुम्ही बुकिंग करायला सुरुवात करा. डीप कधी घेतला तर आपल्याला इथे नवीन बाईंग करायची आहे, चांगले चांगले स्टॉक कमी किमतीमध्ये भेटतील आणि आपण इथे नव्याने बाईंग करू शकतो. दोन्ही साईडला आपल्याला फायदा आहे. पण कधी मिक्स सरकार आलं तर इथे मार्केटसुद्धा त्याचप्रमाणे रिॲक्शन देईल आणि या ठिकाणी आपल्याला काहीही मोठी संधी पाहायला मिळणार नाही. तर हे तुम्हाला एक्झिट पोलवरनं अंदाज करायचा आहे, आज जे चालू आहे आणि उद्या दिवसभर तुम्हाला जे दिसणार आहे त्यानुसार सोमवारसाठी. आता प्रीमियम वाढलेले, आता प्रीमियम वाढले तर याला आपण ऑप्शन बाईंगने कमवू शकतो का? तर नाही मित्रांनो, ऑप्शन बाईंगने थोडा वेळही साईडवेज झालं. उदाहरणार्थ तुम्ही शुक्रवारचाच गॅम निफ्टीचा पाहू, निफ्टी इथे ओपन झाला, वरच्या साईडला गेलं, खाली आलं, परत पुलबॅक घेतला, परत खाली आला आणि परत वर आला. एक्झॅक्टली पाहिलं जिथे ओपन झालं तिथेच कुठेतरी क्लोज झालेला आहे. सिमिलर बँक निफ्टी इथे ओपन झालं, वरती गेलं, खाली आलं, वरती गेलं, परत खाली आलं, परत वर गेलं आणि या ठिकाणी कुठे क्लोज झाले, म्हणजे पहिल्या पंधरा मिनिटाच्या रेंजमध्येच क्लोज झालेलं आहे. म्हणजे दोन्हींनी ऑलमोस्ट डोजी टाईप कॅन्डल बनवलेली आहे. पण तुम्ही कॅन्डल पाहिला ना, ही पहा किती मोठी रेड बनली, ग्रीन बनली, इथेही तुम्हाला सिमिलर पाहायला मिळेल. तर ह्या कॅन्डल आहे ना ऑप्शन डिके करता मित्रांनो, कारण सिमिलर मार्केट खाली आलं तेवढीच कधी ग्रीन कॅन्डल बनली तर तुमचं ऑप्शन डिके खूप मोठ्या प्रमाणात येतं. जे जनरली ॲट the मनीचं निफ्टीचं ऑप्शन असतं दीडशेच्या आसपास मंडेला, ते ऑप्शन साडेचारशेला आहे आता मित्रांनो, म्हणजे साडेतीनशे तर डिकेमध्येच जाणार आहे कधी मार्केटने मोमेंटम दिली नाही कोणत्या साईडला. तर हे लक्षात ठेवायचं आहे. तर ऑप्शन बायर असणार तर तुम्ही थांबून जा, ऑप्शन सेलर असणार तर तुम्ही दूर दूरच्या लेग सेल करू शकता. जेव्हाही विक्स वाढलेलं असेल ना तेव्हा तुम्ही लॉंगचे ऑप्शन सेल करू शकता. अशा स्वरूपाचं मार्केट कधी तुम्हाला पाहायला मिळालं तर तिथे इथे तुम्हाला ऑप्शन डीकेमध्ये चांगला फायदा मिळू शकतो. मग मला ट्रेडच करायचा अशी भरपूर जणांना वाटत असेल की अरे इलेक्शन एवढ्या वर्षातनं येतं आणि आता मला ट्रेडच करायचा. मित्रांनो दोन दिवसामध्ये तुम्ही किती पैसे बनवणार आहे, किती पैसे बनवणार आहे? आणि करायची इच्छा असेल तर एका लॉटने करा, एक्सपिरियन्स म्हणून करा, एज्युकेशन म्हणून करा, यानुसार ट्रेड करा, ऑब्झर्वेशन करा. आणि मंगळवारी एक वाजेनंतर जेव्हा चित्र क्लिअर होईल ना तर तो तुम्हाला वन साइडेड रॅली पाहायला भेटेल, तिच्यात तुमचा पैसा मस्त बनणार आहे.
कोणीही कॉल पुट होल्ड करून जाऊ नका नेक्स्ट दिवसासाठी, कारण इथे खूप मोठा लॉस होण्याची शक्यता आहे. हां, तुम्हाला काही आतली खबर असेल लागलेली तर तुम्ही नक्की करू शकतात, पण माझं एक प्रामाणिक मत आहे मित्रांनो की तुम्ही आपला पैसा कष्टाचा आहे, बनणार आहे पैसा, पैसा बनणार नाही असं नाही ना. मंगळवारी एक वाजेनंतर, एक दोन वाजेनंतर तुम्हाला एक छान मोमेंटम पाहायला मिळेल, त्या दिवशी आपला निश्चितच पैसा बनणार. दुसरी महत्वाची गोष्ट, अशा टायमाला काय हे इथे सपोर्ट आहे, हे इथे रजिस्टर आहे, कामात येणार आहे का? काहीच कामात येणार, कारण हे न्यूज बेस्ड मार्केट राहणार आहे. दोन दिवस न्यूज तशा येतील टीव्हीवर, तसं मार्केट रिॲक्ट करेल, मोठमोठ्या कॅन्डल बनतील, त्यामुळे इथे कोणतेही सपोर्ट रजिस्टन्स काम करणार नाही. तुम्ही म्हणणार इथे मी सपोर्टवर आला म्हणून बाय केलं, बिलकुल नाही. त्या दिवशी ही तुमची सायकोलॉजिक बिलकुल काम करणार नाही आहे. त्या दिवशी कोणतेही सपोर्ट रजिस्टन्स काम करणार नाही आहे, त्यामुळे आपल्याला डायरेक्शनच ट्रेड करायचं आहे. Telegram ला तुम्ही जॉईन आहे, तिथे तर मी टाकतच राहील, तिथून तुम्हाला माहिती मिळेलच. आणि काही अडचण असल्या तर आपण Telegram चॅनलमार्फत ह्या सॉल्व करत असतो. हे एक एज्युकेशनसाठी मी तुम्हाला सांगितलं. पण मी तुम्हाला भरपूर अशा स्ट्रॅटर्जी सांगू शकतो, बुल कॉल स्प्रेड भरपूर आहे मित्रांनो, पण उपयोग काहीच नाही आहे. कॅपिटल भरपूर लागतं आणि आपले जे व्ह्युअर्स आहे ना ते सगळे नवीन आहे, ते शिकताय. आणि मी फक्त तुम्हाला माझ्याकडे किती नॉलेज हे दाखवण्यासाठी काही सांगणं आणि तुमचा तिच्यात लॉस होणं हे माझे जे नैतिक मूल्य आहे ना ते मला याची परमिशन देत नाही मित्रांनो. त्यामुळे मी तुम्हाला ना कोणत्याही लेव्हल किंवा कोणतीही स्ट्रॅटर्जी इथे सांगत नाही आहे. Telegram ला जे जॉईन असणार आहे, मार्केट ज्याप्रमाणे बिहेवियर करेल तिथे मी थोडंसं काही सांगेल, कारण लाईव्ह मार्केटमध्ये भरपूर गोष्टी बदलत असतात. आज मी तुम्हाला जे सांगेल ते सोमवारी मार्केट खुलल्याबरोबरच त्याच्या अगेन्स्ट वागायला लागलं तर मी कसं काय तुम्हाला अपडेट करणार आहे. तर Telegram वर मी करू शकतो, तर मी तिथे देऊ शकेल, पण मी आज इथे नाही सांगणार आहे. तुम्ही ऑब्झर्वेशन करा, पेपर ट्रेड करा, कारण हे ऑब्झर्वेशन तुम्हाला येणाऱ्या पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कामात येणार आहे मित्रांनो. म्हणून ऑब्झर्वेशनकडे शिकायवर लक्ष द्या. काही अडचण असली तर Telegram चॅनलला भेटा. आणि अशाच प्रकारचं प्रॅक्टिकली आणि युजफुल नॉलेज कधी तुम्हाला आवडत असेल तर तुम्हाला माहिती लाईक, शेअर, कमेंट करायची आहे. अशाच नॉलेजसाठी आपल्या Marathi Money चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. भेटूया लवकरच नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.